गावाच्या मातीशी नातं जपणारी, बदलत्या युगात सत्याची मशाल पेटवणारी, विश्वासानं प्रत्येक पावलावर सोबत राहणारी वृत्तवाहिनी म्हणजे माझं गाव. माझं गाव वृत्तवाहिनीला प्रथम वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक.
माझं गाव वृत्तवाहिनी ह्या जो चॅनल आहे त्या चॅनलला प्रथमतः मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा महाराष्ट्र राज्याचा सचिव या नात्यानं प्रथमतः त्यांच्या संपूर्ण टीमला, त्यांचे जे संपादक आहे स्वप्नील प्रकाश कोपरे आणि ती संपूर्ण टीम, त्यांना मी पक्षाच्या वतीने आणि माझ्याही वतीने हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुन्हा त्यांचं अभिनंदन करतो. खऱ्या अर्थाने याचं कारण असं आहे की ही माझं गाव वृत्तवाहिनी जी आहे तो चॅनल तो हा खऱ्या अर्थाने तो सत्याचा आवाज आहे. मागील वर्ष एक वर्ष त्या चॅनलला पूर्ण झाले, परंतु सर्वसामान्य गोरगरिबांच्या वर अन्याय अत्याचार होणारे त्या चॅनलला लगेच त्यांनी दाखवलं आणि त्या ठिकाणी त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झालेली आहे. आमच्या डोळ्यासमोरचा विषय आहे. दुसरा असा आहे की या तालुक्यामध्ये नव्हे, शहरामध्ये नव्हे, तर जिल्ह्यामध्ये गाजलेला चॅनल आहे. म्हणजे थोडक्यात सत्याचा आवाज या चॅनलचा माझं गाव आहे. याच्यामध्ये शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, पक्षांतर्गत प्रश्न असेल, पण खरोखर ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होतो त्या ठिकाणी हा चॅनल तिथं धावून जाऊन त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम या चॅनलने केलेलं आहे आणि म्हणून आम्हाला त्या चॅनलचा अभिमान आहे. वर्षामध्ये पूर्ण अतिशय चांगलं काम केलेलं आहे त्यांनी. गोरगरिबांना पासून फार शेतमजूर, शेतकरी, अल्पसंख्याक आणि विविध संघटना असतील तर सर्वांना न्याय चांगल्या प्रकारे त्यांनी दिलेला आहे. आम्ही डोळ्यांनी पाहिलं. इथून पुढे ती चांगल्या प्रकारे करतील ही आम्हाला अपेक्षा आहे आणि ते करतीलच, म्हणजे 100% आम्ही सांगू शकतो का हा चॅनल खरोखर चांगला आहे. शासकीय अधिकारी देखील मला म्हटलं की या चॅनलचं काम अतिशय चांगलं आणि एकदम प्रबळ आहे आणि म्हणून मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या वतीनं, माझ्या वतीनं, आमच्या तालुक्याचे अध्यक्ष अनिल भाऊ रणनवरे आणि त्याप्रमाणे आमचे शहराचे अध्यक्ष सोमनाथ भाऊ लोकरे, तसेच मोरे आमचे सुयोग भाऊ मोरे, मंगेश भाऊ ते आपल्या विभागीय उपाध्यक्ष तालुक्याचे आहेत आणि आमची संपूर्ण टीम त्यांच्यासोबत आहोत. पुढील त्यांच्या या कार्यास अन्यायाला वाचा फोडण्याच्या प्रकारामध्ये अतिशय अग्रेसर आहे आणि राहतील आणि म्हणून मी त्यांना पुढील कार्यास धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो.